हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. तर आज मी तुमच्याबरोबर माझं Evening Routine हे शेअर करणार आहे. इव्हिनिंग टू night routine हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बऱ्याच ताईंना माझं Morning routine, Evening Routine बघायला आवडतं आणि माझं काम बघून पण त्यांना काम करायचा उत्साह येतो. तर बऱ्याच वेळा कमेंट आले की ताई रूटीन दाखव, routine, daily routine, morning routine. तर आज Morning routine पण बऱ्याच दिवस झालं मी शेअर केलं नाही, ते सुद्धा नक्की करेन, पण आता काय लगेच नाही, गावावरून आल्यावर व्यवस्थित असं रूटीन ते सुद्धा शेअर करेन. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर बघू शकताय बरोबर आता 6 वाजलेत. तर आता मी चहा ठेवला आहे आणि हे चहा शिजेपर्यंत म्हटलं जे काही अन्वीने हॉलमध्ये पसारा वगैरे केला आहे ते आवरावं. तर अन्वीने खूप सारा पसारा केला होता, पण अगोदर मी आवरलेलं, तर आता काही एवढा नव्हता. चटई वगैरे घडी घालून ठेवली, जेणेकरून घर वगैरे झाडताना अगदी व्यवस्थित असा कचरा निघतो. त्यानंतर मग मी कपडे काढायला घेतले, म्हणजे सुकायला टाकलेली सकाळी आणि छान अशी कपडे सुकतात. पण आता कसं पावसाचं वातावरण आहे त्यामुळे एवढे काय लगेच सुकत नाहीत कपडे, त्यामुळे सकाळ सकाळी लवकर धुतले म्हणजे. आणि आता कसं होतंय, पाऊस कधी पण येतोय आणि जास्त करून मी उन्हाळ्यामध्ये चहा कमीच केलता, पण आज छान असं वातावरण झालं होतं पावसाचं, तर म्हटलं चला चहा बनवूया आणि अन्वीला दूध वगैरे देते, कारण अन्वीसुद्धा नुसतं दूध पिते, तिला पण आता चहाची, जशी मी चहा कमी केलेला आहे त्यामुळे तिची पण सवय चहाची मोडलेली आहे. तर ती सुद्धा म्हटली मम्मी मला दूध दे फक्त. तर चला तुम्ही सुद्धा या चहा प्यायला, मी सुद्धा चहा पिऊन घेते. आणि कोणाकोणाला चहा आवडतो ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मला काही एवढा आवडत नाही बरं का, फक्त असंच कधीतरी, आणि जास्त करून पावसाळ्यात खरंच चहा खूप आवडतो आणि पिऊसुद्धा वाटतं त्यासाठी. तर आम्ही सुद्धा आता दोघीजण चहा पिऊन घेतो. आणि बाहेर बघा किती छान असं वातावरण झालं होतं, मला वाटेच पाऊस येणारच. तर अन्वीला बसायचं होतं खिडकीत आणि मी आता स्टूलवर बसून चहा पिते. इथं बसून प्यायला खूप छान वाटतं. अजून सोफा वगैरे आलं की घेतला की अन्वीला सुद्धा सोपं जाईल, पण आता तिला खिडकीत बसायचं म्हटलं की स्टूल लागतो वरती चढण्यासाठी. आणि ग्रिल वगैरे बसवली त्यामुळे काही टेन्शन वगैरे नाही. मुलं कसं ह्या टायमिंगला खिडकीत बसून इकडं तिकडं पाहतात, कारण दिवसभर घरात आणि आपल्यालासुद्धा बघा ना खिडकीच्या बाहेर बघितलं की किती असं प्रसन्न वाटतं. आणि झाडंसुद्धा छान आलेत, मी आता ग्रिलमध्ये लावले ते तुम्हाला दिसतच असतील. तर अन्वीचं चालेल, मम्मी मला थोडंसं थंड होऊ दे दूध, मग मी पिते. तर तिचं आता थंड होण्यासाठी ठेवले आणि आता मी चहा पिऊन घेते. तर हे सर्व करत असताना पाऊस यायलाच लागला. तर आता ते होईपर्यंत म्हटलं चला कपड्याच्या घड्या तर घालून घ्याव्या. आणि कपड्याच्या मी दिवसभर जे काही कपडे पडलेत बेडवरती वगैरे ते दिवसभर काही आवरत नाही. सकाळचं आवरले की इव्हिनिंगला आवरत बसते, जेणेकरून कसं लहान मुलं घरात असली की पसारा होतोच, उगाच ते सारखं काम काढल्यावर काढायचं नाही. एकदा सकाळचं आवरायचं जे काही आपलं घरातलं काम क्लिनिंग वगैरे, आणि नंतर मग जे काही तिला पसारा करायचा आहे ते करून देते. आणि नंतर मग एकदमच ह्या 6 किंवा 5:30च्या दरम्यान मी आवरत असते, जेणेकरून मुलांनासुद्धा छान असं खेळता येतं. कारण कसं होतं आता गावाकडं वगैरे कसं मुलं बाहेर वगैरे खेळतात, पण इथं सिटीमध्ये कसं 24 तास घरात मुलं, त्यामुळे त्यांनासुद्धा खूप बोर होतं. त्यामुळे तिला मी काय म्हणत नाही, तुला जे काही पसारा करायचं ते दिवसभर खेळ, पण ह्या टायमिंगला मी घर अगदी स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवते, कारण ही टायमिंग असतो आपल्या घरात लक्ष्मी यायचा, त्यामुळे घर स्वच्छ असलंच पाहिजे. तर बेडवरचं सुद्धा मी व्यवस्थित असं आवरलं आणि बेडवर आता पसारा ठेवला की उद्या सकाळपर्यंत तसाच पसारा राहतो आणि मग आपल्याला जास्त असं अस्वच्छ आणि नाही छान वाटत, असं प्रसन्नसुद्धा वाटत नाही. जेवढं आपण घर नीटनेटकं आणि व्यवस्थित ठेवेल, स्वच्छ ठेवेल, तेवढं आपलं माइंडसुद्धा फ्रेश राहतं आणि छान वाटतं, दिवससुद्धा खूप छान जातो. तर आता इथलंसुद्धा मी बेडवरचं आवरलेलं आहे आणि आता बाकीचंसुद्धा आवरते. थोडंसं खाली जायचं होतं, काम होतं, बघूया आता काय होतंय ते. पाऊस नाही आला तर जाईल मी, थोडीशी भाजी वगैरे आणायची आहे. आणि दुपारी काय केलं आणि असंच पैंजण काढायला गेले. आता सुट्टी लागल्यापासून तिला पैंजण घातलेलं तर काढत होते आणि तुटलेलं आहे ते म्हटलं जोडून आणावं, कारण आता गावाला वगैरे जायचे. तर एवढं करत असताना खूप सारा मोठा पाऊस यायला लागला आणि अन्वी म्हटली मम्मी आता तू नको जाऊ, खूप मोठा पाऊस येतोय, तू भिजशील. तर मग जायचं कॅन्सलच केलं. तर आता इथून पुढं मी काय करते, जे काही घरातलं आवरलं की मी जे सकाळी भांडी घासलेली असतात ना ते संध्याकाळपर्यंत चांगली सुकते, जेणेकरून ट्रॉलीला लावता येते. आणि ट्रॉलीला तुम्हाला असं वाटेल की ती गर्दी गर्दी झाली, पण एवढाच मोठा कप्पा आहे जेथे की मी ताटं मोठमोठी छोटी ताटं आणि पातेले, कढई हे सगळं मी ह्या ट्रॉलीमध्ये बसवते. त्यामुळे थोडी जरा गर्दी झाल्यासारखं वाटते, पण काय करणार, जागेच ॲडजस्ट करावी लागते. जागेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे माझं किचन किती छोटं आहे आणि त्यात एवढा मोठा फ्रीज घेतला, त्यामुळे तर जास्तच ह्या किचनमध्ये गर्दी झालेली आहे. पण असो, आम्ही बघितलं तर तिघंजण आणि एवढं काही एका जणाला उभा राहून स्वयंपाक करता येतो. जास्त करून पाहुणे वगैरे आल्या जास्त अडचण होते. बाकी डेली तर काय वाटत नाही, कारण सवय लागली तेवढ्या जागेत ॲडजस्ट करायची. तर चला आता सर्व काही भांडी जे काही होती सकाळपासून ह्याच्यामध्ये जाळीमध्ये ते लावून घेतली. आणि कधी पण भांडी लावायची म्हटलं ना, चांगली सुकल्यानंतरच ट्रॉलीमध्ये लावायचं, कारण ट्रॉली कशी बंदिस्त असते. तर तुम्ही बघू शकता की एवढा मोठा पाऊस आला, असं वाटलं बरं झालं नाही गेले. आणि मी म्हणतच होती मम्मी नको जाऊ, तू खूप मोठा पाऊस येणार आहे. आणि तिचं बोललेलं खरं झालं. तर आता वाजले 7 आणि उन्हाळ्यात कसं दिवस उशिरा मावळतो, तरीसुद्धा आता पाऊस वगैरे येतोय ह्या 2-4 दिवसात, त्यामुळे जरा अंधार लवकरच पडतोय. पण मी 7 वाजता दिवा लावते. तर आता घर वगैरे झालं आणि अन्वीलासुद्धा म्हटलं थोडा वेळ अभ्यास कर, कारण काय होतं माहिती आहे का, आता 2 महिने सुट्टी आहे, 2-2.5 महिने, आणि जे काही मुलं अगोदर शिकलेत ते विसरून जातात, कारण लहान असते ते, एवढं तेवढं लक्षात राहतं. पण अधूनमधून थोडं आपण लक्ष दिलं ना म्हणजे त्यांना पण नंतर सोपं जाईल, अवघड होणार नाही. त्यासाठी मग तिला म्हटलं, आणि हा टायमिंगच असतो, मी दिवाबत्ती लावते, दिवाबत्तीच्या वेळेस सर्व घर वगैरे क्लीन करून दिवाबत्ती करते आणि अगदी TV वगैरे तिला म्हणते थोडा वेळ तरी लाव, चालू नको ठेवू, कारण कसं होतं अगदी प्रसन्न वाटतं आणि जरा शांत पण. आणि मोबाईल एक जुना आहे, त्याच्यामध्ये तारक मंत्र किंवा जप लावते Swami Samarth किंवा अजून काही गाणी स्वामी समर्थांचे वगैरे, आणि छान वाटतं हे ऐकत बसायला. आणि 7 ते 7:30 या दरम्यान मी काहीच काम करत नाही, निवांत अशी बसते. आणि अन्वीचासुद्धा अन्वीकडे थोडंफार लक्ष देते, जे काही लिहिते वगैरे काही म्हणते. आणि कसं मुलांसोबत पण थोडंफार टाईम स्पेंड केला पाहिजे, जेणेकरून त्यांनासुद्धा फ्रेश वाटतं, कारण दुसरं कोण आहे घरात आपल्याशिवाय, आणि आपण नाही त्यांच्यासोबत खेळायचं बोलायचं, मग त्यांना खूपच बोर होतं आणि जास्त मुलं चिडचिड करतात. तर बऱ्याच वेळा ताईची कमेंट आली की ताई तुमची अन्वी खूप समजूतदार आहे, खूप समजून वगैरे आणि खूप छान बोलते. तर आता नाही म्हटलं तर 8 वाजलेत आणि 8 वाजता मी काय करते, कुकर वगैरे लावते आणि तेवढ्यात पाणीसुद्धा येतं आणि मग पाणी भरत भरत मी भाकरीसुद्धा करते. पाणी फक्त काय जे काही बादल्या एक्स्ट्रा आहेत बकेट वगैरे ते भरावं लागतं, नाही तर पाणी टाकीमध्ये पडतं. 15 मिनटं पाणी येतं त्यामध्ये होऊन जातं भरून. तर आता इथं मी भात लावत होते. आता तुम्ही म्हणसाल कुकरमध्ये डायरेक्ट का लावत नाही भात, तर कुकरमध्येच लावते, पण आज नॉनव्हेज बनवायचं होतं, तर हिचे पप्पा म्हटले येताना मी घेऊन येतो, म्हणून मी काय केलं म्हटलं हे पातेलं तसंच ह्याच्यामध्ये कुकरमध्ये ठेवावं आणि शिजून झालं की जे पातेलं आहे भाताचं ते साईडला काढा येईल आणि जे काही नॉनव्हेज आहे शिजवायचं ते कुकरमध्ये शिजवता येईल त्यासाठी असं केलेलं आहे. नाहीतर मी डायरेक्ट भात कुकरमध्येच लावते, नाहीतर थोडा असला की मग असंच पातेल्यामध्ये शिजवत असते. तर चला आता तांदूळ वगैरे धुवून घेतले आणि इंद्रायणी तांदळाचा भात खरंच खूप छान आणि टेस्टी लागतो. तर आता त्यानंतर मग काय करते, पाणी वगैरे भरून झालं की मग भाकरी करायला घेते, कारण उशिरा जेवतो त्यामुळे एवढ्या लवकर पण स्वयंपाक करून काही उपयोग होत नाही. तर आता वाजलेल्या 8 वाजून 10-5 मिनटं झाले असतील आणि पाणीसुद्धा भरून झालं. तर त्यानंतर मग मी पाणी भरलं की भाकरी बनवायला घेते. तर भाकरी फक्त दोनच बनवायची असते, ज्वारीची भाकरी आणि भात. आणि अन्वी तर काय भात खाते आणि एक अर्धी कोरभर भाकरी खाते, कारण भाकरी खूप मोठे मोठे असतात. मी जसं गावाकडे बनवते तशी बनवते, जास्त नाजूक वगैरे बनवत बसत नाही, कारण सवय लागली. आणि जेवढ्या मोठ्या भाकरी बनवल तेवढं म्हणजे कसंच एकदा सवय लागली की परत छोट्या वगैरे भाकरी नाहीत बनवू वाटत. तर आता छान असं पीठ वगैरे मळून घेतलं. आणि हां, जेवढं आपण पीठ मळेल तेवढी भाकरी चविष्ट होते, अशी पिठात पिठात लागत नाही, त्यासाठी चांगलं पीठ मळून घ्यायचं दोन्ही हाताने. आणि आता छान अशी भाकरी थापून घेतलेली आहे. तर आता मी ताटामध्येच मळते, कारण दोनच भाकरी करायच्या असते त्यामुळे ताटच वापरते. आणि परात खूप मोठी आहे त्यामुळे किचनवर बसत नाही आणि किचनचा प्लॅटफॉर्म तुम्ही बघू शकता किती छोटा आहे, त्यामुळे मी ताटावरच खाली काय करते, ओलं कापड घेते आणि त्याच्यावरती ताट ठेवून चांगलं पीठ वगैरे मळते. तर आता दुसरी भाकरी करायला घेतली. तर अशा पद्धतीचंच रोजचं रुटीन असतं, फक्त कसं अधूनमधून थोडंसं चेंज असतं, पाहुणे वगैरे आल्यावर जास्त स्वयंपाक असतो आणि भाजी वगैरे आणायला जाते, तेवढं आता ह्या व्हिडिओमध्ये नाही आले कारण पाऊस आला त्यामुळे मी भाजी वगैरे आणायला नाही गेली. तर अगोदर कमी फुल गॅसवर भाकरी शेकून घ्यायची आणि नंतर थोडासा कमी करायचा, जेणेकरून काय होतं आतूनसुद्धा भाकरी व्यवस्थित अशी भाजली जाते. तर आता वाजले 9:30 आणि रोजचा टायमिंग आहे जेवायचा 10 ते 10:30, पण आज पाऊस वगैरे आल्यामुळे लवकर जेवण वगैरे आवरले आणि स्वयंपाकसुद्धा. तर हे सगळं मी आता हॉलमध्येच बसून जेवतो, कारण तुम्हाला तर माहीत आहे किचन खूप छोटं आहे, त्यामुळे हॉलमध्ये बसून जेवायला छान वाटतं. तर आता जे काही जेवायचं म्हणजे भांडी वगैरे होते ते सर्व आता किचनमध्ये नेते. आणि आता अन्वीसुद्धा TV पाहत बसले, तीसुद्धा जेवण केलं. आम्ही सर्व एकत्र म्हणजे एकदाच अन्वी जेव्हा तिचे पप्पा येतील तेव्हा जेवण करते, मग किती का उशीर होईना. आणि तिलासुद्धा सवय लागली उशिरा जेवायची, त्यामुळे काही असं वाटत नाही की एवढा उशीर. आणि 10, 10:30, कधी कधी 11सुद्धा वाजतात. तर जे काही पसारा होता म्हणजे भांडी वगैरे ते सर्व किचनमध्ये नेलेत. आणि आता एकदा इथलं पुसून घेते, कारण अन्वी काही एका जागेवर बसत नाही आणि मग भात वगैरे तिने सांडलेला असतो तो पायाला चिकटतो आणि सर्व घरामध्ये त्याचे डाग पडतात. आणि इंद्रायणी तांदूळ तर किती चिकट असतो, त्यामुळे लवकर हे पुसून घ्यावं लागतं. आणि जे मग नंतरच मग किचनमधलं आवरत असते, जे काही भांडी वगैरे आहेत, स्वयंपाक जे शिल्लक आहे तो काढून ठेवते आणि बाकीचं व्यवस्थित असं आवरते. तर कधी पण आहे ना संध्याकाळीच भांडी जे काही किचनवर पसारा पडलेला आहे तो घासून ठेवायचा, जेणेकरून दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्याला खरंच खूप छान प्रसन्न वाटतं आणि स्वयंपाक करायचा सुद्धा कंटाळा येत नाही. जे काही क्लिनिंग आहे किचनमधले ते संध्याकाळीच करायची. आणि कुठलंही काम आपण बघा ना ज्या त्या टायमिंगला केलं म्हणजे आपल्याला खूप असं अवघड झाल्यासारखं वाटत नाही आणि कामाचा कधी कंटाळासुद्धा येत नाही. तर मी तसंच करते. आता नाही म्हटलं तर 10 वाजत आलत्या तरीसुद्धा मी नाही म्हटलं तर डेली 10, 10:30 कधी 11 वाजतात मला भांडी घासायला. त्यामुळे मी घासूनच ठेवते, कारण नंतर मग सकाळी उठल्यानंतर ते भांडी खरकटी वास घाण येतो, त्यासाठी संध्याकाळीच भांडी घासते, किती का उशीर होईना. आणि नंतर सकाळी उठल्यानंतर किचन असं क्लीन बघितल्यानंतर किती फ्रेश वाटतं. आणि खरंच जेवढे आपण घरात स्वच्छता ठेवल तेवढे आपल्या घरात सुख शांती समृद्धी आणि लक्ष्मी नांदते. तर आता नाही म्हटलं तर मला किचनमध्ये अर्धा पाऊण तास जातो, कारण तुम्ही बघू शकताय नॉनव्हेज वगैरे बनवल्यामुळे भांडी खूप पडलेत. आणि काय करते, जेव्हा मी नॉनव्हेज बनवेल संध्याकाळी तेव्हा मी कसं जेवढी काही भांडी पडले ते अगोदर घासून घेते आणि साईडला जाळी ठेवते, कारण किचन खूप छोटं आहे आणि वरती ठेवली की सर्व पाणी किचन धुताना त्याच्यामध्ये जातं. तर रोज काय किचन वगैरे धुत नाही शेगडी वगैरे, पण जेव्हा मी नॉनव्हेज बनवते तेव्हा मी शेगडी किचन वाटा सर्व घासून घेते साबणाने घासणीने, कारण काय होतं ना दुसऱ्या दिवशी दुसरा स्वयंपाक वगैरे असतो किंवा गुरुवार असतो आणि मग तसंच त्या गॅसवरती वगैरे स्वयंपाक नाही बनवू वाटत. त्यासाठी मी जेव्हा नॉनव्हेज बनवल तेव्हा अगदी व्यवस्थित असं किचन क्लीन करून ठेवते, नाहीतर रोज डेली आपलं पुसून घेते ओल्या कापडाने, परत स्प्रे वगैरे मारते. आठवड्यातनं फक्त 3 ते 4 वेळा मी किचन अगदी स्वच्छ असं घासून पुसून घेते, कारण काय होतं रोज धुवायचं म्हटलं तरी काय नाही, जेवढं आपण किचन धुईल घासून तेवढं फ्रेश वाटतं. पण फर्निचर केल्यामुळे काय होतंय माहिती आहे का, जे रोज पाणी पडलं की खाली जातंच, एवढं तेवढं उडलं जातं खाली फरशीव आणि मग ते नंतर फुगायचं भीती वाटते. त्यासाठी मी जरा थोडंसं जपूनच पुसायचं म्हटलं, धुवायचं म्हटलं ना थोडंसं जपूनच धुते. आणि आठवड्यातून 3दा किंवा 4दा मी धुत असेल किचन, आणि नाहीतर रोज मग पुसून वगैरे घेते. तर आता छान असं घासून वगैरे घेतलं आणि धुवून घेते आता व्यवस्थित. एक बादली ठेवलेली आहे झाडांना पाणी ओतण्यासाठी, ती घेते आणि एकदा पाणी त्याच्यामध्ये भरून घेतलं की छोट्या मगाने ओतलं तरी चालतं. तर मगाने ओतलं म्हणजे कसं पाणी खाली सांडत नाही फरशीवरती. तर आता व्यवस्थित असं पाणी नितळून घेतलं किचनवरचं आणि अजून एकदा छान असं कोरड्या कापडाने मी पुसून घेते. आणि जे काही घरी स्प्रे बनवला आहे त्यांनी व्यवस्थित असं पुसलं की एकदम किचन क्लीन होतं, कॉक्रोच वगैरे होत नाहीत. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami Samarth.